हे बघा, बाब अशी आहे की गेली 5 वर्ष प्रशासकाचा कारभार आणि त्याकरता कोणी आम्हाला दोष देऊ शकत नाही. या 5 वर्षामध्ये जे काय वाटलं झालंय तर ते प्रशासकीय कालखंडात झालं आणि त्याचं नेतृत्व कोण करतात हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही.
तुमची सत्ता आली तर
म्हणजे दुसऱ्याकडे बोट दाखवताना भान ठेवा. इथे काही लोक बोलतात की नवी मुंबई वरून दिसायला सुंदर आहे, आतून ती घाणेरडी असं इन शॉर्ट त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते 5 वर्ष नेतृत्व कोण करतंय त्या शहराच्या खात्याचं? तुम्हीच करता ना. मग कमी कमी तुम्ही तरी बोलू नका ना की माझा पोरगा चोर आहे. अरे बापाने तरी नाही बोलायला पाहिजे, शेजाऱ्याने बोलला तर मी समजू शकतो.
प्रशासकीय कारभाराचा.
आणि देन टू पाण्याचा अवॉर्ड नवी मुंबई महापालिका देशातलं उत्कृष्ट पाणी वाटप आणि पाण्याचं नियोजन, महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेमध्ये नॉन स्टॉप नवी मुंबई आहे. बाब असे नवी मुंबईच्या विषयी नवी मुंबईच्या विषयी वाईट बोलणं हे निश्चित मी ऑन the contrary मान्य आयुक्तांना प्रशासनाला बोललोय की वरवरच्या गोष्टी काय त्या आतल्या तशा नीट नाहीत, एकदा माझ्यावर भटका. आणि आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल मी माझी नापसंती त्यावेळी व्यक्त केली. तुम्ही आज करता, मी नापसंती गेली 4 वर्षापूर्वी केली.